तर गाईज, आत्ता मी लावते मिक्सर आणि मी आत्ता करते ते म्हणजे आप्यांचं बॅटर रेडी करते. आणि मी ही जी क्लिप आहे ना, ही आहे शनिवारची आणि मला आहे तर आप्पे बनवायचे होते रविवारी म्हणजे संडेला. तर आणि तुम्ही ब्लॉग बघणार तर सोमवारी, <laughs> कारण आदल्या दिवशी मी डाळ वगैरे सगळं पाण्यात टाकले होते, दिवसभर डाळ पाण्यात होत्या. परत संध्याकाळी ह्या तर स्वच्छ अशी धुवून घेतली. मग संध्याकाळी छान असे बॅटर पण रेडी करून घेतलं आणि ही क्लिप पण मी करून ठेवली, कारण मी मिक्स डाळीचे आप्पे बनवते. तुम्ही कोणते बनवता ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि मी अजून रव्याचे काही ट्राय केलेले नाही आहेत आणि म्हणजे खूप जण सांगता की रव्याचे पण छान लागतात, पण मी तरी अजून ट्राय केलेले नाही आहेत. तर माझं इकडे चालू होतं, माझा सगळा स्वयंपाक करून झाला होता. तर मी आत्ता बनवते ते म्हणजे आप्पेचं बॅटर. तर आणि इशूला आहे तर भाजी वगैरे आवडते, पण असं एखादी डाळची भाजी बनवली आणि ती डाळ नाही आवडत, फक्त भाजी खाते असं असतं. पण मी जेव्हा आप्पे बनवते सगळ्या प्रकारच्या डाळी टाकते, त्याच्यात थोडेसे तांदूळ पण टाकते आणि सगळे म्हणजे चवळीची डाळ असो, मुगाची डाळ असो, मठाची डाळ असो, सगळ्या डाळ टाकते A to Z. आणि त्याच्यात 2 वाट्या मी तांदूळ टाकते आणि ते दिवसभर पाण्यात राहू देते छान असं. आणि मस्त 4 ते 5 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते त्याला. आणि मग मी बॅटर रेडी करायला घेते. मग रेडी करून झालं की त्याला रात्री म्हणजे खूप छान असं पॅक करून घेते, कारण आता थंडीचे दिवस आहे म्हणून फर्मेंट व्हायला थोडासा वेळ लागतो. म्हणून मग मी ताट वगैरे झाकून त्याच्यावर काही वजन ठेवते की लवकर व्हायला पाहिजे असं. आणि बाकीचं मी मीठ वगैरे काहीच टाकत नाही. सकाळी जेव्हा मी करायला घेते आणि त्याच्या 1 तास किंवा अर्धा तास आधी मीठ टाकते, तेव्हा थोडंसं खायचा सोडा टाकते, त्याच्यात लाल चटणी वगैरे ती तुम्ही पुढे रेसिपी तर बघणारच. तर इकडे तुमच्यासोबत गप्पा करता करता पूर्ण बॅटर पण रेडी झालं होतं. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सारख्या चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आत्ता आले सकाळचे 8:30. माझे कपडे वगैरे सगळं आवरून झालेले आणि आता मी बनवते नाश्ता. आणि ते म्हणजे मी मिक्स डाळीची आप्पे बनवते. तुम्ही जसं बघितलं असेल जेव्हा मी मिक्सरमध्ये ग्राइंड केलं तेव्हा. आणि डाळ मी कालच टाकल्या होत्या, दिवसभर पाण्यात होत्या, रात्री संध्याकाळी आहे तर मी काढून घेतल्या. आणि ते पीठ पण मस्त फर्मेंट झालेले आणि ते पण तुम्हाला दाखवते मी. आणि इशूला पण आज सुट्टी म्हणून मॅडम झोपलेले आहेत, पण बाकीच्यांचा नाश्ता करते. मग ती उठली का ते पण तुम्हाला दाखवेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला. आणि बॅटर वगैरे रेडी होतं, पण नाश्ता बनवायला अजून टाईम होता, तर म्हटलं आधी तोपर्यंत स्वयंपाक करून घेते. आणि मी आता स्वयंपाक करते ती म्हणजे वांगे बटाट्याची भाजी आणि पोळ्या बनवते. आणि एका साईडला भाजी टाकून दिली, पण पोळ्या बाकी होत्या करायच्या. तर बॅटर बघू शकता तुम्ही किती छान असं फर्मेंट झालेलं आहे. आणि त्याच्यात मी टाकते आता बारीक कापलेले कांदे आणि तेवढेच टोमॅटो पण टाकते, म्हणजे 3 कांदे आणि 2 टोमॅटो टाकलेले आहेत. आणि इकडे अद्रक, लसूण, कोथिंबीर, जिरं त्याची पेस्ट केलेली होती आणि हिरवी मिरची अशी ती पेस्ट होती ती पण टाकते. त्यानंतर मी टाकते लाल चटणी, आपल्या चवीनुसार हळद, गरम मसाला, जिरं, म्हणजे आपल्या अंदाजानुसार घेते मी. म्हणजे आमच्या इथं तिखट किती आवडतं ते त्याप्रमाणे मी घेते. तर तुम्ही पण तुमच्या अंदाजाप्रमाणे घेऊ शकता. आणि त्याच्यात चवीनुसार मीठ पण टाकलं आणि ते छान असं मिक्स करून घेतलं. आणि मी आता बॅटर वगैरे रेडी होतं आहे, पण तरीही अजून इशू उठलेली नव्हती. आणि तिला हाय तर मी तिला जे बनवते त्याच्यात मी कांदे टोमॅटो टाकत नाही, कारण तिला आवडत नाही मॅडमांना एवढं. आणि ते बॅटर छान असं रेडी झालं होतं. आणि मी म्हणजे कांदे टोमॅटो मसाले आहे ना ते थोडंसं लवकर टाकून दिलं होतं, पण शूट तसं तुम्हाला आत्ता दाखवते ते. आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीर पण टाकली. आणि ज्याच्यात आप्पे बनवायचे होते ना त्याला मी खाली असं व्यवस्थित तेल वगैरे लावून घेतलं, म्हणजे खाली चिटकणार नाही. आणि मी तेल फक्त पहिल्याच वेळेस लावते, परत परत काही लावत नाही, कारण पहिल्या वेळेस लावलं म्हणजे जेवढ्या वेळेस मी बनवते, जेवढ्या प्लेट येतात ना त्या तेवढ्या एकदम ओके होता, म्हणजे खाली चिटकत नाही काहीच नाही. आणि खूप छान पण येतात आणि निघून पण छान येतात, क्रिस्पी येतात एकदम. तर लावून घेतले. आणि प्रत्येक ज्या आप्याच्या याच्यात आहे ना 2 चम्मच जातं आहे ते बॅटर, आणि 2 चम्मच आणि थोडंसं फुलून पण येतं, म्हणून अजून खूप छान लागतं. आणि आप्पे आहेत ना मेन म्हणजे आईंना खूप आवडतं, सासूबाईंना. या दोघं भाऊन इशूपेक्षा सुद्धा आईंना जास्त आवडतं. ही एक रेसिपी अशी आहे की ती आईंना खूप आवडते. आणि व्यवस्थित सगळ्या ह्याच्यात मी बॅटर टाकून घेतलं आणि त्याला 10 ते 15 मिनटं मी झाकून ठेवलं. आणि एकदम बारीक गॅस केलेला होता मी. आणि त्याच्यावर जे झाकण होतं ना ते काढून घेतलं. त्यानंतर मी चेक केलं तर खाली बघू शकता किती छान असं शिजून गेलेलं आहे आणि एकदम क्रिस्पी असा आलेला आहे आणि रंग पण खूप छान आलेला आहे. तर मी आता दुसरी साईड आहे ना ती पण व्यवस्थित काढून घेते. आणि तुम्ही बघू शकता मी फक्त चाकूने टच करते तर ते त्यासाठी असं निघून येतं आहे. आणि काही खूप तेल लावलेलं असं पण नाही, एकदम नॉर्मल तेल लावलेलं तरीसुद्धा निघून आलं ते. मी आता नॉर्मल इथं पण वरती थोडंसं तेल लावून देते आणि मग हे पण 10-15 मिनटं अजून झाकून देईल, कारण मस्त क्रिस्पी असं होऊन जातं. आणि एकदम बारीक गॅस आहे ना म्हणून छान असं शिजतं पण त्याच्यात कांदे टोमॅटो आहेत ना ते पण खूप छान शिजून जातं. आणि बघू शकता तुम्ही ही प्लेट खूप लवकर रेडी झाली. आणि तर आईंना, यांना, इशूला सगळ्यांना त्याची टेस्ट पण खूप आवडली. तर बघू शकता खूप छान असे आप्पे आपले रेडी आहेत. आणि त्याच्यासोबत टोमॅटो केचप. खूप जण चटणी वगैरे बनवत असतील, पण मी इडली डोसे त्याच्यासोबत चटणी वगैरे बनवते, पण आप्पेसोबत मी टोमॅटो केचपच खाते. बघू शकता तुम्ही किती छान असं शिजून गेलेलं आहे आणि एकदम आवाज बघा एकदम क्रिस्पी पण आलेलं आहे ते. आणि खूप जास्त वेळ लागला असं पण नाही. आणि टोमॅटो केचपसोबत खायचं असतं. आणि एक तुम्हाला तोडून पण दाखवते, म्हणजे आतून गरम खूप आहे, आतून पण छान असं शिजलं ते तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे बघा किती छान असं शिजून पण गेलेलं आहे. हे आहेत आपले आप्पे, बघू शकता तुम्ही. आहे तिकडे इशूची पण प्लेट रेडी झालेली आहे आणि तिची प्लेट वेगळी आहे, ते तुम्हाला नंतर सांगेलच मी. आधी इशूला नाश्ता देते.
Hi, good morning.
Good morning. घ्या तुमचा नाश्ता स्पेशल. तर हिचा स्पेशल असा आहे की याच्यात कांदे टोमॅटो काहीच नाही, तिला कांदे टोमॅटो आवडत नाही म्हणून तिची वेगळी काढून घेतला होता ती बॅटर.
गरम आहे हं, हळू हं. हळू हळू हळूहळू, गरम आहे हं. टोमॅटो केचपसोबत इशूला खूप आवडतं, छान लागतंय बिना कांदे टोमॅटोसोबत. इकडे त्रिशा मॅडम पण आली आहे. घे तू पण टेस्ट घे. Good morning.
Good morning.
तोडून तर त्रिशा इकडे खात नाही आहे, मी तिला जबरदस्ती बसवते. तर कांतीचा पण नाश्ता झालेला आहे म्हणून. तर ओके, तुम्ही दोघं जण गप्पा वगैरे करा. हां, पटापट नाश्ता कर इशू. Okay, bye. काही सगळ्यांचा नाश्ता झाला, आता मी करते इकडे. हा गरम आहे तर आधी आवरून घेतलं आणि मग नाश्ता करते, कारण असं आहे आम्हाला कुठं तरी बाहेर जायचं आहे आणि कुठं जायचं हे नाश्ता करून घेते मग सांगते. आणि इशू पण रेडी होते, दाखव इशू इकडं. तर हे बघा, त्या दिवशी जे क्रॉप टॉप घेतलं ना ते तिने घातलेलं आहे, छान दिसते इशू. ए हळू, पुढं सरक ना, पुढं दाखव ना व्यवस्थित.
सॉरी.
हां, इकडं सरक, तिकडं जा कपाटाकडे. ओके, ए छान दिसते.
खरंच छान वाटतंय.
तर व्हिडिओ मी उजव्या हाताने शूट करते म्हणून मी डाव्या हाताने एक बाईट खाऊन बघते कशी आहे. आणि खूप गरम आहे, खरंच खूप छान झाले ना, एकदम क्रिस्पी असं झालेलं आहे.
हो का? दुसऱ्या पॅन्टवर ट्राय करू का एकदम?
हो, आता पटकन नाश्ता करते मग तुमच्यासोबत बोलते.
पहिले सांगितलं तेव्हा नाही घ्या, घ्या चला घ्या. नाही नाही.
तर माझा नाश्ता झाला आणि मग मी इकडे किचन वगैरे क्लीन करून घेतला, मग मी रेडी झाली. तर काहीच माझा नाश्ता झाला, किचनचं आवरलं आणि मी रेडी झाली. आणि तुम्हाला बोलली मी नाश्ता करून सांगते कुठं जातोय तर. तर आम्ही जातोय धमनारला. तर तुम्ही माझा मागचा ब्लॉग बघितला असेल तर तेव्हा मी सांगितलं होतं की बाबांना बघायला जातोय, मी आणि जयू बघायला गेलो होतो, कारण त्यांना बरं नव्हतं, तर त्यांना अजूनही बरं वाटत नाही म्हणून आज आहे. तर इशूला पण सुट्टी आहे आणि तिच्या पप्पांना पण सुट्टी आहे, म्हणून आम्ही तिघंजण जातोय, मी, तिचे पप्पा आणि इशू. तर मी तिकडनं आहे तर जयू, Rewa, मम्मी, भाऊ ते पण येत आहे. आणि आज तुम्हाला <laughs> Rewa पण, मला पण भेटेल आणि तुम्हाला पण भेटेल बघायला. तर चला आता बाबांना अजून बरं वाटत नाही, त्यांना बघायला जायचं आहे. तर चला तिकडं थोडंसं कसं शूट करायचा प्रयत्न करेलच. चला आम्ही रेडी झालो आहेत, पण हे अजून आले नाहीत. हे आले का लगेच निघू, तोपर्यंत बाकीचं अजून जे आवरायचं आहे तसं सगळं आवरून झालं, किचन वगैरे सगळं क्लीन करून झाला. आणि आज स्वयंपाक आहे तर मी वांगी बटाट्याची भाजी आणि पोळ्या बनवल्या आणि पूर्ण नाही शूट केला आज, कारण मला इकडं जायचं होतं म्हणून पटकन आवरायचं होतं. आता 11 वाजले, नाश्ता पण झाला सगळ्यांचा आणि स्वयंपाक पण झाला. सगळ्यांचा नाश्ता झाला आहे म्हणून उशिरा जेवण करतील.
आता चला, बाकीचं जे एक थोडासा इशूचा पसारा तो आवरून घेते, ते पण तेवढ्यात येतील, मग निघू आम्ही. तर आवरलं आणि लगेच तेवढ्यात आहे तर हे पण आले, तर आम्ही लगेच निघालो. आणि आज आहे थोडंसं ऊन कमी होतं आणि थंडी जास्त होती. मग पोचलो तेवढ्यात Rewaला घेतलं आल्या आल्या, कारण एवढे 2-3 दिवस झाले आणि तिला तेव्हापासून भेटलीच नाही. व्हिडिओ कॉल तसं आम्ही गप्पा करतो, पण असं समोरून तिला घेतलं नव्हतं, जवळ तिला घेतलं, बाबांची तब्येत वगैरे विचारली. आणि ही आहे आपली माऊ, तुम्ही तर हिला ओळखतच असाल. ही आहे माझ्या मोठ्या मामांची मुलगी. तर <laughs> ती म्हणत होती, माझं नका करा शूट असं. आणि ती थोडीशी आता लाजते, मोठी झाली ना, पण तिला मी सांगितलं की आता असं होणारच नाही की मी तुझी क्लिप घेणार नाही. आणि ती माऊ होती, परत साई पण होता. आणि लहान मामाचे जे मुलं आहेत ना, लक्ष आणि तक्ष, ते दोघं झोपलेले होते, म्हणून त्याचं पण शूट केलं नाही. आणि झालं असं की आज पाहुणे पण खूप होते, म्हणजे खूप जण आले होते, गर्दी झाली होती, म्हणून थोडीशी कसं आहे क्लिप घेऊन घेतली Rewaसोबत, माऊसोबत, साईसोबत, जयूसोबत परत. आणि त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि मग निघालो. आणि आम्हाला इकडनं जायला आहे तर 11:45 झाले असेल, 11:30 11:45 झाले तेव्हा निघालो. आणि तिकडनं जेवण वगैरे करून आम्ही 3 वाजता आलो परत. आणि थोडं सामान पण घ्यायचं होतं संक्रांतीसाठी, आपल्याला लाडू वगैरे बनवायचे होते, तो पण सामान घ्यायचा होता. मग आम्ही गेलो D-martला. तर इकडे आल्या आल्या इशूचंच चालू होऊन गेलं की हे मला माझं घ्यायचं आहे. आणि मी रेड बकेट घेणार तेवढ्यात ती म्हटली की नको, मला ब्ल्यू बकेट पाहिजे. आणि तिने ब्ल्यू बकेट घेतली सामान ठेवण्यासाठी. आणि तिचं चालू होऊन गेलं, चोको चिप्स घेऊ का मम्मा. आणि D-martमध्ये आली का ती थोडीशी जास्त एक्सायटेड होऊन जाते. मी जे सांगितले का पटापटी बकेटमध्ये ठेवत होती. आणि इकडे 3 ते 4 प्रकारचे गुळचे प्रकार होते, तर आम्ही पण कन्फ्यूज झालो की कोणता घ्यायचा. मग फायनली हे आले आणि यांनी चॉईस केला की कोणता घ्यायचा असं. आणि आमचा बाजार आम्ही करतच होतो, तेवढ्यात तिला असं वाटत होतं यांचा बाजार केव्हा संपेल आणि मी माझा केव्हा करेल. <laughs> आणि इकडे तीळ वगैरे घेतली. त्यानंतर ती गेली तिच्या फेवरेट सेक्शनमध्ये, ते म्हणजे बिस्किट वगैरे, बिस्किट चिप्स वगैरे सगळे इकडे होते. आणि तिला क्रीमचे आवडता जेलीवाले, तर ते पण तिकडे घेत होती. तिला म्हटलं थांब, तू पण कन्फ्यूज होऊन जाशील, मी पण तुला हेल्प करते. आणि तिचे जे फेवरेट होते ते, परत तिच्या पप्पांचे, आईचे, सगळ्यांचे फेवरेट बिस्किट होते, ते पटापट घेतले. मग पुढे ड्रायफ्रूट्स वगैरे पण घेतले. इशूचे पण ड्रायफ्रूट्स संपून गेले होते, ते पण घ्यायचे बाकी होते, ते पण घेतले. आणि मग आलो आम्ही इकडं, ते म्हणजे शॅम्पू, इशूची शॅम्पू होती ना ती संपून गेली होती, तर ती घ्यायला आलो, पण ती इकडं नव्हतीच. मग आम्ही बिलिंग वगैरे केली आणि घरी आलो. तर असा होता हा माझा आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.